न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यात पाटबंधारे खात्यातील जलसंपदा विभागाच्या कालवा सल्लागार समितीची बैठक नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी शेतकऱ्यांच्या सर्व अडचणी जाणून घेऊन नामदार vikhe पाटील यांनी तात्काळ गोदावरी उजवा आणि डाव्या कालव्याच्या चारी नंबर 10 येथील चारी पोटचारी यांची सफाई, दुरुस्ती आणि खोलीकरणाचे आदेश संबंधित खात्याला दिले. सावळीविहीर येथील चारी नंबर 10चे काम जलसंपदा विभागामार्फत चारीचे खोलीकरण, सफाई आणि दुरुस्तीचे काम सुरू झाले असून सावळीविहीर येथील चारी नंबर 10वर कामाचे उद्घाटन करताना सावळीविहीरचे लोकनियुक्त सरपंच उमेश जपे, सरपंच महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, निघोज येथील उपसरपंच आनंद जपे, सुनील जपे, कालवा निरीक्षक शिंदे साहेब, सहकारी कोळगे साहेब उपस्थित होते. नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी दूर केल्याबद्दल सावळीविहीर, निघोज, निमगाव, रुई परिसरातील शेतकऱ्यांनी नामदार vikhe पाटील यांचे आभार मानले असून त्याचप्रमाणे संबंधित खात्याचे अधिकारी पोळ आणि शहाणे मॅडम यांचेही आभार मानले आहेत.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांना गेल्या 2 महिन्यापूर्वी जे जलसंधारण खातं मिळालं, त्याच्यानंतर साहेबांनी जे जे आश्वासनं दिले 1 महिन्यापूर्वी ते पूर्णत्वास नेण्याचं काम अतिशय जलद गतीने नामदार साहेबांनी सुरू केलं. साहेबांनी 10 चारीवर लगेच 10 चारीचं रुंदीकरण, 10 चारीचं खोलीकरण अशा पद्धतीने आज काम सुरू झालेलं आहे. आम्ही सावळवीर, निघोज, निमगाव, रुई पंचक्रोशीतील सगळे शेतकरी नामदार साहेबांचे शतशः आभारी आहोत.
vikhe पाटील यांनी त्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाप्रमाणे rahata तालुक्यातील संपूर्ण चाऱ्यांचं दुरुस्तीचं काम या जलसंपदा विभागाच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे आणि त्याचा शुभारंभ आपल्या सावळीपासून सुरुवात होत आहे. या निमित्ताने आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच श्री उमेश साहेबराव जपे पाटील, उपसरपंच सन्माननीय विकास नानासाहेब जपे पाटील, ग्रामपंचायत सदस्य आनंदबापू जपे, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच सुनील पाटील जपे, त्याचप्रमाणे या कालव्याचे 10 चारीचे कालवा चारी निरीक्षक श्री शिंदे साहेब, त्याचप्रमाणे निघोज येथील प्रगतशील शेतकरी आणि उपसरपंच श्री मते पाटील असे सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चारी खोदण्याचा आणि दुरुस्तीचा शुभारंभ सुरू झालेला आहे.
निघोजचे बाळासाहेब मते, उपसरपंच, सरपंच हां.
या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आणि शेतीसाठी ज्या आवश्यक लवकर पाणी पुरवठा झाला पाहिजे त्याचं नियोजन यातून नक्कीच होईल. ही एकदम आनंदाची बाब आहे. आम्ही सर्वजण शेतकरी लोक आम्ही नामदार राधाकृष्ण vikhe यांना या माध्यमातून धन्यवाद देतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय Maharahashtra.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.